नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो ज्या गोष्टीची तुम्ही आम्ही सर्वजण आतुरतेनं वाट बघत होतो ही गोष्ट अखेर डिसेंबर महिन्यात घडणार आहे. म्हणजेच पीक विमा जो तुमचा अग्रिम पीक विमा अडकून इतके दिवस राहिलेला होता तो येत्या डिसेंबरमध्ये वाटपालाही सुरुवात होणार आहे. यामध्ये कुठले जिल्हे आहेत, कधीपासून सुरुवात होणार आहे व यासाठी काही कंडिशन्स असणार आहेत, या सगळ्या गोष्टींचा आपण सविस्तर व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. व आता अग्रिम पीक विमा जी अतिवृष्टी जी झालेली होती ही नुकसान भरपाई दोन हजार चोवीसच्या ह्या अतिवृष्टीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट ही समोर निघून आलेली आहे व यांचा अधिकृत जी आर देखील आपल्या हाती लागलेला आहे. तो कॉम्प्युटरमध्ये आहे, तुम्हाला मी दाखवू शकणार नाही, असा केलं तर तुम्हाला दिसणार देखील नाही. तर बघा, तर <clears throat> ही अपडेट आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. तर ह्याचमध्ये जर तुमच्याही जिल्ह्याचा उल्लेख होऊ शकतो तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही जिल्ह्यांचा उल्लेख मी शेवटी नक्की करेल. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और कुंडी के नीचे जो बेल आइकन दिख रहा है, इस घंटा दिख रहा है, उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते हैं वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाइक. तर बघा मित्रांनो, जो पीक विमा तुमचा अडकून राहिलेला होता त्या संदर्भात अपडेट अखेर समोर निघून राहिलेली आहे. ती म्हणजे बघा, आता बघा, राज्यात अतिवृष्टीमुळे विविध भागात पिकाचं जे नुकसान झालं होतं त्यासाठी पीक विमा पीक विमा योजनेअंतर्गत तुम्हाला जो लाभ मिळणार आहे बघा, त्यामध्ये आता काही महत्त्वाच्या जिल्ह्यांचा म्हणजे पाहायला गेलं तर विदर्भ व मराठवाडा जिल्ह्यांची सुरुवात ही दोन तारखेपासून होणार आहे. जिल्हे कुठले आहेत ते जाणून घेऊया आपण व्हिडिओमध्ये बघा. व यामध्ये काही कंडिशन्स आहेत म्हणजे के वाय सी संदर्भात त्या देखील आहेत. ती जर केली नसेल तर तुम्हाला ह्या गोष्टीचं प्रायश्चित भोगावं लागेल, हे लक्षात असू द्या. तर बघा, यामध्ये नांदेड, हिंगोली, यवतमाळ, परभणी या चार जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून पीक विम्यासाठी अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या मित्रांनो. व बघ ज्या हे बाकी शेतकऱ्यांचे जे पंचनामे पूर्ण झाले, पूर्ण होऊन त्यांना ह्याच्यासाठी बघा जे प्रस्तावसुद्धा पाहायला गेलं तर हे मंजूर झालेले होते. म्हणजे प्रस्ताव मंजूर झालेले होते हे अगोदरच विधानसभा निवडणुकीच्या अगोदर प्रस्ताव मंजूर झालेले होते, पण आचारसंहिता लागल्यामुळं ही प्रोसेस काही काळासाठी तूर्तसा थांबवण्यात आली होती, पॉज दिला होता. पण ती प्रोसेस आता पुन्हा कंटिन्यू होणार आहे. ती कशी काय बघा, तर बघा ह्यामध्ये आता ज्या जिल्ह्यांचा उल्लेख झाला आहे बघा, त्यामध्ये आता शेतकऱ्याच्या ह्या याद्या याद्या समोर आलेल्या आहेत व याद्या समोर आलेल्या आहेत व त्या शेतकऱ्यांची आता ही के वाय सीची प्रक्रिया जी बंद झालेली होती आता पूर्ण सुरू झालेली आहे. आणि के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच डिसेंबरपासून तर मित्रांनो ज्या जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या याद्या ह्या समोर आलेल्या आहेत त्यांची के वाय सीची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. व आता ह्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पाच डिसेंबरपासून म्हणजेच पुढच्या आठवड्यापासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. जिल्हा कुठल्या जिल्ह्यापासून ते आता तुम्ही नोट करून घ्या. ह्यामध्ये बघा पाच डिसेंबरपासून पहिल्या आठवड्यापासून म्हणजे बघा जी आर समोर आला आहे व यामध्ये बघायला गेलं तर हिंगोलीसाठी पाचशे कोटीपेक्षा जास्त निधी हा मंजूर झाला आहे व हिंगोलीनंतर लातूरसाठी साडेतीनशे कोटीच्या आसपास रक्कम आहे. व त्यानंतर बघा हिंगोलीला पाच डिसेंबरपासून, परभणीला दोन डिसेंबरपासून ही वितरणाला सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे आणखी काही वंचित राहिलेले जे जिल्हे आहेत म्हणजेच धाराशिव झालं, सोलापूर झालं, ह्या जिल्ह्यांचा प्रस्ताव आता बघा बाकीचे जिल्हे आहेत ह्यांचे प्रस्ताव देखील मंजूर झालेले आहेत, पण त्यांचा ऑफिशियल जी आर आपल्या हाती लागलेला नाही आहे. सध्या ह्या दोन जिल्ह्यांची तारखा अधिकृत्या समोर आलेल्या आहेत. तर बघा ही होती आजची ह्या जिल्ह्यासंदर्भातची महत्त्वाची अपडेट. तर उर्वरित बाकीचे जिल्हे सांगले मी, यवतमाळ, नांदेड, त्यांना हिंगोलीनंतर वाटपाला त्यांनाही सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर ते झाल्यानंतर जालना जिल्ह्याला म्हणजे जालना जिल्ह्याला फळपक फळपीक विमा हा सध्या वाटप सुरू आहे. काही जणांच्या कमेंट्स आहेत त्या तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन चेक करू शकता, तुम्हाला या गोष्टी खोट्या वाटत असतील तर. तर हे होते आजचे जिल्हे. तर आणखी जर जिल्ह्यांची जर जी आर आली तर तुम्हाला मी होईल तेवढा लवकर कळवण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं ह्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. लाईक केलं असेल त्यादेखील आभार मानतो, जर केलं नसेल तर करून घ्या. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला घेऊया पुढची माहिती व पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.